मध्ये फिरून शांतिगिरी बाबांनी आपली जनार्दन स्वामींची परंपरा पुढे न्यायचा संकल्प केला. शिवपुरीमध्ये नर्मदेश्वराचं मंदिराचं फक्त भूमिपूजन झालं होतं. टुनकीमध्ये फक्त अमृतेश्वराच्या मंदिराचा भूमिपूजन जनार्दन बाबांनी ज्या जागेवर केला होता, नर्मदेश्वराचं मंदिर शिवपुरीत होतं, रुद्रायेश्वराचं मंदिर निमगोंदगाव वैजापूर तालुक्यातले हे तीन मंदिर बाबाजी अपूर्ण राहिले. बारा मंदिराचा संकल्प या पालखीतल्या बाबांनी केला. काशी विश्वनाथाचं मंदिर हे कोपरगावला समाधीजवळ होतं, त्याचे दगड सगळे येऊन पडलेले होते, त्याचं काम अर्ध पूर्ण झालं होतं, पण राहिलेले तीन मंदिराचा दगडही नव्हता, काहीच नव्हतं. आणि बाबाजींनी त्यांच्या मीटिंग घेतल्या शांतिगिरी बाबांनी, आणि त्या मंदिराचा काम सुरू झालं. अरे शांतिगिरी आता फार मोठे होतील, पुढे जातील. मग धुसफूस सुरू झाली बर का. आपल्यामध्ये ती धुसफूस आहेच अजून बऱ्याच जणांमध्ये. काय आहे? बऱ्याच जणांमध्ये धुसफूस आहे, धुसफूस. जाणत्याने गुरु भजिजे. ज्याला जाणतेपणा जर गुरुबद्दल असेल तो कधीच गुरुच्या कार्यात धुसफूस करणार नाही. या धुसफुसीमुळं तुम्हीही बर्बाद होणार, गुरुचं कामही तुमच्याकडून होणार नाही आणि तुम्ही त्याच्यापासून वंचित राहाल. हेच आपल्याला सांगायचं आहे. अहो, लोकांनी ज्ञानेश्वर महाराजाला सोडलं नाही, लोकांनी प्रभू रामचंद्राला सोडलं नाही. सगळ्या देवाधिकांचा इतिहास आपल्या समोर आहेत. हे दोन सुद्धा आपल्या समोर देवच आहेत. ते एकोणनव्वद ला गेले, छत्तीस वर्ष होत आहे आता दोन डिसेंबरला. तवापासून हे शांतिगिरी बाबा त्यांची परंपरा चालवत आहेत. मज पामरासी काय थोरपण. इथं आसन होतं बरं का, इथं आसन होतं ना, पाहिलं ना तुम्ही? मी बसू शकत होतो त्याच्यावर, पण मी नाही त्या लायकीचा, कारण ते आसन ह्या आसनाबरोबर होतं. मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायीच बरी म्हटलेलं आहे. आयुष्य गमवू नका व्यर्थ, हृदयी आठवावा दत्त, न तोची पूर्वील पूर्वी मनोरथ, तोची पूर्वील पूर्वी मनोरथ. वा, आयुष्य गमवू नका व्यर्थ,
आठवा दत्त
तोची पूर्वील पूर्वी मनोरथ, तोची पूर्वील.
पूर्वी.
अगम्य सत्य स्वरूपाचा पाहिजे संग संतांचा.
अगम्य सत्य स्वरूपाचा पहिला संग संतांचा.
अगम्य सत्य स्वरूपाचा पाहिजे संत संघाचा.
अगम्य सत्य स्वरूपाचा पहिले संग संतांचा, होईल प्रकाश ज्ञानाचा.
तोची पूर्वील पूर्वी मनोरथ, तोची पूर्वील.
पूर्वील मनोरथ तोच पूर्वीला पूर्वी मनोरथ.
संतांचा सहवास जर असेल तर तो संत आपले मनोरथ पूर्ण करील. इथं तुम्ही सगळे जरी बिलगले आणि संतांचा आशीर्वाद जर नसेल तर कार्यक्रम होईल का विलास भाऊ? होणारच नाही बरं का. कारण ही प्रेरणा देणार तुम्ही. आता मी ऐकलं का अकराशे रुपये देणाऱ्या महिला उभ्या करा, राहिल्या ना उभ्या, आहे का नाही? तुम्ही तर काही हे ब्रह्मचारी नाही, हे काही साधू सुद्धा नाही, पण नाव कोणाचं घेत्या? जनार्दन देवा हो देवा, आम्ही करीत तुमची सेवा.
करीत तुमचा
जनार्दन देवा हो देवा,
तुमची सेवा,
जनार्दन देवा हो देवा, आम्ही करीत तुमची सेवा. जनार्दन बाबा हो बाबा, आम्ही करीत तुमची सेवा.
अरे हातनऱ्याला जाईल माझ्या जनार्दना, तुमचं दर्शन घेईल माझ्या जनार्दना.
हातमोऱ्याला जाईल माझ्या जनार्दना, तुमचं दर्शन घेईल माझ्या जनार्दना.
जनार्दन देवा हो देवा, आम्ही करीत तुमची सेवा. जनार्दन बाबा हो बाबा, आम्ही करीत तुमचा धावा.
जनार्दन देवा हो देवा, आम्ही करीत तुमची सेवा. जनार्दन बाबा हो बाबा, आम्ही करीत तुमचा धावा.
जनार्दन देवा हो देवा, कोणाची सेवा? आम्ही करीतो तुमची सेवा. तुम्ही वाकडं तिकडं जावा, तुमचा ऍक्सिडेंट व्हावा. जनार्दन देवा हो देवा, असं नाही बरं. तुम्ही कसं वाकडं तिकडं जा, पण आमच्या मनामध्ये मज हृदयी सद्गुरु तेने तारीला हा संसार पुरू म्हटलेला आहे. कारण म्हणत असतो ना आम्ही, काय म्हणतो? हो म्हणा भजन. नको ती संपत्ती, नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे, हा
नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो. नको ती संपत्ती नको आम्हाला धन हो, स्वामी जनार्दन हो.
आम्हाला पाहिजे.
नको ती संपत्ती नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो. नको ती संपत्ती नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो.
वेरूळ टुनकी शाळा काढली, शिक्षणाची महिमा वाढवली.
शिक्षणाची महिमा वाढवली, शिक्षणाची महिमा वाढवली.
शिक्षणाने भरले आमचे मन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो. नको ती संपत्ती, नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो.
नको ती संपत्ती, नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो. नको ती संपत्ती, नको आम्हाला धन हो, आम्हाला पाहिजे स्वामी जनार्दन हो.
आम्हाला पाहिजे बाबा जनार्दन हो. आम्हाला काहीच नको, संपत्ती नको, काहीच नको, पण काय पाहिजे? जनार्दन बाबा आम्हाला पाहिजे बरं का. मदत दाबीला सद्गुरू म्हटलेला आहे. सद्गुरूचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र सकळ मंत्रा वरिष्ठ.